हां.
परत 13ला 14ला सुट्टी, मग 18ला सुट्टी.
18ला आपली.
18ला झाली की 20.
ओ.
18 झालं की 20.
18, 19.
चल मिरचू झाला असं.
20ला सुट्टी, 20ला आणि 22ला सुट्टी. हो. 10.
शनिवारी पेपर आहे तुमचा.
थांब की, 10 11ला सुट्टी की मग लगेच 13 14ला, मग 18ला, मग एक 22 आणि हा 22ला, म्हणजे आम्हाला 5 दिवस सुट्टी आहे.
हां. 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 बरं चला.
बघ, त्याच वेळेस पेपर घेतला असता तर आता आम्ही जत्रेला गेलो असतो की.
मग जाऊ की जत्राला, एवढं काय.
पण पेपर 19 तारखेला.
पुढच्या महिन्यात जत्रा आहे आमचं. सुट्टी सुट्टी.
कधी या? इकडे सर, तू दिसा नाही, सर माग.
जत्रा कधी? मामाला फोन लावू का मम्मी?
अगं 18 19ला या.
पुढच्या महिन्यातला आहे, ह्या महिन्यातला नाही.
कुणाला लावू?
आताच या.
ए, आताच आहे.
नाही, पुढच्या महिन्यातला आहे.
अरे एप्रिल महिन्यात असते बाळा.
मी सोम्याला विचारले, सोम्या म्हणते पुढच्या महिन्यात आहे.
सोमला काय डोंबाल माहिती.
मी सोम्याला लय ध्यान आले मग.
सोम तुम्हाला खोटं सांगतो या. आणि आमच्यात आराम चाललाय. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असं ठेचा करायचा होता चुलीवला ठेचा, पण ती दाखवायचं राहून गेला, लय उशीर झालता म्हणून. परत नाही भेंडी. कोणाकोणाला चुलीवचा एकदम तव्यात खराडलेला असा खराडा आवडतो होय त्या?
सगळ्यालाच आवडतो.
होय, सगळी कशी तुटून पडल्या ती. होय होय ज्ञानू,
मग तिसरा चपाती संपला ठेचा आता.
म्हणजे तू नुसता मिरचा खाणू म्हणून मिरचा करू वाटत नाही यांना. तू काय करतो, नुसता मिरचा खातो.
छाती दाग होती.
हा, सगळ्यांनी या जेवण कराय. आणि बाजरीच्या भाकरी पण केल्यात बरं का. बाजरीच्या भाकरी, मिरचा कसलाय मग.
तसला व्हायसारखा ठेचाच केला नाही करता ते.
सगळ्यांचं निम्म जेवायचं झालं तरी मला तर अजून भांड्यात जेवाय पण नाही.
करपाट आलंय लय, करपाट म्हणजे म्हणजे लय नाही इतका.
चला घेते थोडं थोडं.
लईच हाडात टाकली, मग काय करावं आता?
मिरचा तर कवा खात नाही, पण आता घेते.
त्याला काय झालं? अश्विनी काय येईना.
मारली होती का अश्विनीला हाक?
मग काय, मावशीला बोलूया.
3 3:30 वाजल्यात, कसलं ऊन आहे. आम्ही चाललोय रानात. ज्ञानेश्वरी चल. गाडीवरती सगळं गाभाळ मांडले. आणि आत्या माझ्या आधी गेलते ना मगाशीच, अण्णा सोडून आलता आणि मला सांगितलं चहा करायला. तर मी आता चहा केलाय आणि चहा रानात घेऊन चालली तिथं बाबळी खाली प्यायसाठी, मस्तपैकी बाबळी खाली बसून चहा प्यायचा. तर ह्या किटलीत घेऊन जाणार आहे. तर आता तिथे गेल्यावरती चला कोण कोण आहे कोण कोण नाही बघू आणि पिऊ तिथं चहाची पार्टी करू मस्तपैकी. खूप हे होते बाहेर कांद्याचं ही घातलं होतं, ती बोंड जे आणली होते ना वल्ली तोडून रानातून बिळासाठी, ते उन्हात टाकले होते आणि घरात आणली. म्हटलं त्याचं बी जर असं थोडंही झालं तर पडून गेलं की झालं ते मातीतच, त्याचा काय उपयोग व्हायचा ना. म्हणून घरात आणून ठेवला. तर म्हणलं आपल्याला जायचं आहे म्हणल्यावरती कुत्र्याने ओढलं काय झालं, <laughs> कुत्री दोन चार आहे ती, त्याच्यामुळे काही करत असते. ज्ञानेश्वरी चल बाळा.
झोपलेली की काय?
झोपाय नको, चल बाया रानात जायचंय, चला उशीर झाला. आजी खोळण म्हणत असेल मला अण्णा सोडून आणायला किती वेळ झालं, अजून येते Reshma.
बोलत आलं तुझ्या.
मग काय आजी लसूण काढते, मला वजी काढून मग परत लसणाची वजी घरी आणायची, मकवान घरी आणायचं, त्याच्यामुळं पिशव्या घेतल्या तर लांबकी एखादी पिशवी घेते का आणखी एखादी. चला मी ज्ञानेश्वरी चाललो रानात. चला ज्ञानेश्वरी गाडी घ्यायची आमच्या आता. पोहोचलो रानात. आत्या म्हणल्या बाबली खाली कशाला, हिथंच थांबा, हिथं मग ऊसाची सावली आहे. <laughs> ऊसाची सावली डोक्यावाली वय. ती कप राहिलं तिकडं आत्या, चहा मग गरम आहे.
कुठं?
इथंच राहिलं थांबा. अयो रानात ज्ञानेश्वरी गेली तिकडं खाली बाबळी पशी. पिशव्या इथंच लागणार आहे ना, ते धडपण हे आणल्या तर मकाच्या भाज्याला परत. अयो हा जरा घ्या
एकदाच पाणी पिली बाई आणि आता दिसत वारे.
देतवर मला पण आपल्या दोघीला घेतावर त्या येतात चहा प्यायला. पाणी नको मला, मी पाणी पिणार की. पाणी हे पिलं. चाललंय असं लसूण काढायचा. आता तुम्हाला उन्हाळ्यात कसं वाटतंय रानात, कसं शेतकऱ्याचा हाल उन्हाकाराचं. आताच सुटलं वारं वाईच, तीच की वारं हा ग तिकडं तिथं तिथं हाय तिकडं जा खाली उतरून गाडी येऊन.
डोकं दुखायला लागलंय. असं गेली.
काय माहितीला गावती का नाही, ती तिकडे गेली बाबली खाली.
तिथं चांग तिथं.
चला तुम्ही पण या असा रानात मस्तपैकी उन्हाचा चहा प्या. रानात हे असं असतं उन्हाळ्याचं, झका चका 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 चका, कोणी नसतं रानात, ज्याची त्याची काम आहे ती चारच्या पुढंच.
त्या बाया हिरबळ कामं करते.
आणि आमचं कडवा पडलं होतं सारं, पण उठलं बरं का हो. आता कणसं यायला लागल्यात त्याला, पण पाखरं कशात ठेवायचे ती काय माहित. तर लसूण काढायचा चाललाय असा आमचा.
ऐ
काय झालं?
काटा मोडला.
काढ की मग,
कसं काढू?
काढ की चप्पलत न गुतलं.
किती टोचले तू.
काटा मोडला वय बया, आता काय करायचं मग? काटा मोडला नाही शरीराला. चाललंय मकवान काढायचं. इकडं कुठं हो बापू?
जेवण अजून भाकरीचा तपास आहे.
आणि सकाळी आणून दिलेली.
कवा दिली?
सकाळीच अण्णाने का 11 वाजता.
आल्या का चोक पिशवी?
बघ बापू काय म्हणतात, अहो अण्णाला मी कवा लावलं होतं सकाळी. तिकडं खाली कुठं उसाव पाणी सोडलंय काय?
हा.
होय
रात्री केल्या नाहीत भाकरी.
सकाळी उरका म्हणलं तर तुम्ही म्हणला सवण नाही.
हा
अरे कसलं बापू बघ की पर 10 वाजता 11 वाजता आणून दिली.
बाकी अण्णाने भाकरी का आणून द्यायचं मुला म्हणत असते ना.
मुदाम कुठलं बघा येऊन तुम्ही ज्ञानू ये बघाय.
आणि मग तुम्हाला मग अण्णा काय म्हणला नाही होय?
अन्नाची आणि माझी गाठच नाही.
आणि
अण्णा ज्ञान गेलेला ते नुसता.
सांगितलं नसेल मेंटल आणि.
अण्णा काय बोललाच नाही होय?
बोलायला मी इथं नाहीच तर.
त्याला तुम्ही दिसलाच नसता आणि त्याला सांगायचं त्यांना बापू मकत आहेत म्हणून. असू द्या, काय चाललंय बापूच?
अरे कशाचं तुम्ही मुदाम केल्यावर करताय.
बर खावा भाकरी आता.
साठ आणलाय का
नाही आणला.
आता? मग वज कसं बांधणार?
ज्ञानू याचा घेऊन
ओ मी कशी आणू?
पुढे धरून उभा करून येतो.
तिला नाही यायचं बापू, गाडी वळवायचं ही. असू द्या, एवढं काढते,
वाय बाय काय नाही पाय लागतं.
काय गड्या मग तसंच आहे.
चाललंय तिकडं अजून काम.
बापू घरात गेला का जेवलं नाही तर.
सकाळ धरणं नाही हो, ह्यो का आता आणली भाकरी.
आता नाही आणली, सकाळीच आणून दिली तुम्ही बघितलंच नाही.
मग आता बघायचं काय म्हण बघावा, दारी धरावत का बघावा. मग गेलो वडापाव खायला.
हा तिथं पिशवी बघितलं असती तर वडापाव खाऊन आलं.
ये जेवाय सगळी. हा जीवन आता मकवानाची वजी वाहायची ती लसूण काढून ठेवलाय. परत म्हणते ते आम्ही करतो. आता काय करते हे सांगा. समजा काम मलाच करावं लागतंय.
ते माझ्या आईला नीट बसून दे की आम्हाला.
हा
नीट बसून दे की आम्हाला.
आलं का तिथनं गेलंच नव्हतं.
काय झालं बाप?
वज बांधून दिलं तर ते बहुतेक तिथं कॉक फिरवाय थांबलं होतं काय म्हणून.
कुठला कोक?
शेव घेतला. हा तसंच असं
कोक फिरवाय ती होती की नाही?
गेली की चाललाय लसूण काढायचा. लसणात कांदा पण आहे, किती कांदा निघले तो. आणि लसूण काढायचा चाललाय आता. हो का एकच वापर राहिलाय आता.
अरे कांदा लावलाय का लसूण लावलाय?
ह्यो एवढा लसूण काढलेला उद्या इरबळ बांधला तरी व्हायचा नाही. उद्या इरबळ नुसता आता ही लसूण घरी नेऊन बांधायचंच काम करावं लागल. होय आता
मग काय?
कांदा कसं काय निघला?
कांदा कांदा ह्याच्यात टाकलं होतं लसणात.
काय लगा
आजी म्हणली लसूण लय पाताळ होईल म्हणून आजी म्हणली बेस करू लसणाचं ती कांदे
तुमची डोकेली लयच इथं.
म्हणून तो इतकं कांदा निघला जवळ जवळ 2-3 कॅरेट. 6-5-6 महिने किती खाल्लं तरी सरायचं नाही.
असू दे, पप्पाला रोज कांदा देत जाग ती.
तिकडं आणि गव्हाचं रान पेटवून बघा कसं काय चकाचक केलंय. आता ह्यात सरी काढायची आहे. दाखव
अगं मम्मी, पाऊस पडल्यामुळे झालं काय?
कांदाच नव्हता आपल्याला. काय ग, कांदाच नव्हता आपल्याला कसलं,
पाऊस पडल्यामुळे कांदा संपलंच होता अहो घरातला आमच्या.
आणि आणल्याला पुरत बी नव्हतं.
पप्पाला रोज आता एक कांदा चिरून देत जा.
दी बाया रोज दी मस्त निघल्यात, खाव सपोज तर खाऊन दे आता. मस्त मोठांना निघल्यात कांदा. आणि लसूण बघा आमचा नादच खोळा उग. होय, रानातला ताजा ताजा आणि गावरान लसूण आहे. नाद नाही करायचा त्या लसणाचा.
कोर
होय
तिकडला दाखव की ती ती लय मोठा आहे.
कुठे आहे?
अहो इकडे नीट दाखव की त्यांना जवळून वाईट चालल्यात बघा शेतकऱ्याची अवस्था कसं चाललंय उघडीच.
ती ती पडेल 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 जा तिकडं.
एक काम चार वेळा आणि ताकात पाणी.
हो का लसूण
किती हाय की काहीतरी म्हण.
कसला मोठा आहे. अगं कसला मोठा लसूण आहे. काय म्हणता मग?
काय म्हणू अगं, काय काय लय निभार जातोय हो. उपाडता उपाडताना लय खोल
तिकडला भात खाऊ खाऊ ती लसूण बघाय पाहिजे तो.
खोल लयच खोली झाला आणि त्याच्या मुळ्या पण निघाल्यात हो का. त्या लसूण आपला काढायचा पुढे गेला काय काय मग काय का नाही.
नाही ग, आता तायचा ना आपला संगच लावलाय की,
मग त्यांचा कसा आहे मी बघितलं नाही, येता येता बघाय जाईल म्हणलं आणि ध्यानच नाही. तशीच आली वजी वज बांधलं
आणि
त्यांचा ना आपला संगच होता.
त्यांचा. त्या शांता त्याचा पण आहे की तिथं खाली आपल्या शेजारी लसूण त्या पण काढते.
त्या बी काढते ते की.
जायची होती बघायला जाता जाता लक्षातच नाही, तशीच आली.
आता त्या कुठं आपण कुठं,
एक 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 टोकाला त्या मका मका काढली, वज काढली तिथं आहे त्या मांग्याच्या तिथं.
त्या कोसाव जाती कवा, तवर इकडं चार कुड्या होत्या त्या.
हो मग काय तर बापू वज टाकाय गेल्यात. आता ही भरायचं सगळं पिशवी, आता घरी न्यायचा, मग त्याचा उद्या उगा निगा करायचा इराणी माळ. हे उद्या उद्या बघा तुम्ही. <laughs> होय आत्या, तुम्ही उद्या बघा कसं चाललंय.
उद्या बी काय करायचं. आणि कुणाला पाते सुद्धा पाहिजेत असला तर पाते सुद्धा मिळन.
नाही एका ताईंला घ्यायचा या.
नाही ना, अजून कुणाला बी घ्यायचा असला ना, अशी अशी जुळी बांधतो तुम्हाला. अशा अशा चांगल्या मोठ्या कुड्या पाहिजेत का छोट्या पाहिजेत ती सांगा. आणि मग तुम्हाला पाती सुद्धा असा बांधून तुम्हाला अडकावाय अशा जुळ्या 4-5 महिने 12 महिने म्हणलं तरी ही लसूण राहतो असा अडकून. आणि तसला लसूण राहत नाही. पण आता कसं आहे माणूस म्हणतोय.
नाही ती कुरिअरला जाताना अवघड आहे ना. कुरिअर जायचं म्हणल्यावर सो ही नाही घेत नाही ती कुरिअरला.
हा,
इथली इथं जवळची जवळ असल्यावर ठीक आहे, पण लांब जायचं असल्यावर नाही ती करत, कुरिअरवाली घेत नाही ती.
मी एकदा बारामतीला असंच नेला बाया बांधून, काय मला ती सुसूनच दिलं नाही लसूण इकोस. ती जुळ्यात जुळ्यात मी नेल ते बांधून आणि मला हसायची बी सगळी, आणि मला बांधायचं उरकत नव्हता ती.
ते ह्यातलं लसूण कुठे गेलं दोन गुतलेलं खाली.
असू द्या तर चला, अजून घरी जाऊन लय हाया. आता ही ज्ञानो तू चाललो आम्ही घरी. आता मला सोडवून आणि ज्ञानूला माघार यायची आजी न्यायला.
हम्म.
ही पिशव्या भरल्यात त्या घरी न्यायच्यात. आता बापू न्यायच्या आणि वजी ज्ञानू येईन आजी न्याय तर मला सोडवून आजीन दोघी एक पिशवी, आम्ही दोघी एक पिशवी. होय आत्या, मग ते आणताय खराटा का नेऊ?
काय
ती का खराटा आणताय आता ना? काँग्रेसाचं ध्यान करून आणा.
उशीर होईल का तुला? न्याजा नाही तर
उलीच कापून नेऊ का हातात? ज्ञानीला गाडी झेपत नाही व मग
मग राहून दे बाहेर गेली
कलांडलं फिलांडलं म्हणजे काय करायचं?
मग नको.
काय झालंय? काय केलंय आज? ठसका सुटलाय.
भाजी ठसका सुटला केली गवारीची शेंग नाही का?
मसाला टाकून का कसली?
हा,
हिरव्या मिरचीच नको करू.
हिरव्या मिरचीचं नाही, मसाल्याचं आहे. मस्तपैकी हिरव्या मिरचीचं नाही करत, मसाल्याचं केली. शेंग करायची, बाजरीच्या भाकरी करायची छानपैकी. आणि संध्याकाळच्याला बाई थोडी म्हणलं आता रपरपी करावा, कारण की संध्याकाळचं नाही पोट भरत मोकळ्या कालवणाने, आहे का नाही?
हम्म.
सकाळचं जमतं पण आता नाही जमत. अशी झाकून ठेवली आता थोडी हारावर ती होती वापरली म्हणजे चांगली होती. उचक्या लागतात त्या कोण ध्यान करतंय माझं. कशाचा आईला फोन केला नाही लय दिवस झालं. आता फोन करते. बापू काय तावडीत घालणार त्याच्यामुळे फोनच करायचा हा, मम्मी धार काढायला गेली का?
मम्मी गेले धार काढाय. बाहेर अंधार आहे.
मम्मीला मम्मीचं काम बाबा काय करतो.
आले पण दाखवतो.